मित्रांनो, महानगरपालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे, शरद पवार, अजित पवार आणि त्यानंतर एकनाथ शिंदे यांची वाताहत झालेली आहे आणि भारतीय जनता पार्टी सर्वात शक्तिशाली पक्ष म्हणून उभा राहिलेला आहे. एकीकडे देवाभाऊचे अंधभक्त पूर्णपणे चेकाळलेले आहेत, त्यांना पेशवाई आल्याचे स्वप्न पडत आहेत. असं जरी असलं तरी मित्रांनो, आपण त्याची चर्चा नंतर कधीतरी करू, परंतु तुर्तास आजचा जो आपला विषय आहे की उद्धव ठाकरे, अजित पवार, शरद पवार, एकनाथ शिंदे यांची वाताहत का झाली आणि आपण वंचित बहुजन आघाडीची सुद्धा चर्चा करणार आहोत. मित्रांनो, सर्वांना माहीत असणारं पराभवाचं जे प्रासंगिक कारण आहे, लक्षात घ्या, प्रासंगिक कारण जे आहे E D, income tax, C B I, E V M machine, पैसा, सत्तेचा दुरुपयोग, ही सगळी प्रासंगिक कारणं आहेत आणि ती शंभर टक्के खरी आहेत, ती शंभर टक्के मान्य आहेत. परंतु एक बेसरूट वोटर असतो आणि ती कारणं अत्यंत महत्त्वाची असतात, लक्षात ठेवा. भारतीय जनता पार्टीकडे जशी एक अंधभक्तांची फौज आहे, ती काही जरी झालं, लक्षात ठेवा, ती काही जरी झालं, मग ती दहा टक्के असेल, पंधरा टक्के असेल, वीस टक्के असेल, पाच टक्के असेल, कितीही पर्सेंट असू द्या, लक्षात ठेवा, परंतु ती एक बेसरूट वोटर आहे. काही जरी झालं तरी ते भारतीय जनता पार्टीलाच मतदान करणार. लक्षात ठेवा, उच्चवर्णीयांचं जे मतदान आहे ते जवळपास नाईंटी पर्सेंट आता भारतीय जनता पार्टीलाच जातं. मराठा समाजाचं जवळपास साठ ते सत्तर टक्के मतदान हे भारतीय जनता पार्टीला जातं, कारण मराठा समाजाचे सगळे प्रस्थापित नेते हे भारतीय जनता पार्टीमध्ये आयात केलेले आहेत. ओबीसी समाजाचं सुद्धा साठ ते सत्तर टक्के मतदान हे भारतीय जनता पार्टीला जातं, कारण ओबीसी समाजाचे सुद्धा जे जातीचे नेते आहेत ते भारतीय जनता पार्टीने आयात केलेले आहेत. परंतु जी विचारधारा आहे शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, वारकरी साधू संत, ही जी अस्सल विचारधारा आहे, सत्यशोधकीय विचारधारा आहे, या विचारधारेचा बेस रूट वोटर हरपत चाललेला आहे. मुळात शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर हा विचारच महाराष्ट्रातून हरपत चाललेला आहे आणि हे खरं तर यांच्या पराभवाचं कारण आहे. लक्षात घ्या, जे लोक स्वतःहून चळवळी चालवत होते, लक्षात घ्या, जे लोक स्वतःहून शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर या विचारधारेवर प्रेम करणारे होते, त्या चळवळीसुद्धा संपवण्याचं काम या राष्ट्रवादी काँग्रेसने काँग्रेसने उद्धव ठाकरे यांनी केलेलं आहे. आता तुम्ही म्हणताल, या लोकांनी या चळवळी कधी संपवल्या, कशा संपवल्या? अरे बाबांनो, उद्धव ठाकरे उदाहरण द्यायचं म्हटलं तर उद्धव ठाकरे यांचे आजोबा प्रबोधनकार ठाकरे यांची पुस्तकं वाचा. हिंदुत्व पुस्तक आहे ते वाचा, किंवा देवळांची धर्म आणि धर्माची देवळे वगैरे पुस्तक आहे ते वाचा. अनेक पुस्तक आहे, दगलबाज शिवाजी आहे, अशी अनेक पुस्तके आहेत ती वाचा. खरा ब्राह्मण हे पुस्तक आहे, गाडगे महाराजांवर पुस्तक आहे. ही पुस्तकं वाचा. ते वाचल्यानंतर प्रबोधनकार ठाकरेंचे विचार नेमके काय होते. आणि आज एक शंकराचार्य, लक्षात ठेवा, एक शंकराचार्य जो भलेही भारतीय जनता पार्टीच्या विरोधामध्ये असेल, परंतु तो उघडपणे मनुस्मृतीचा कट्टर समर्थक आहे. महारा देशामध्ये जेवढे शंकराचार्य आहेत या सर्वांपेक्षा एकदम कट्टर मनुस्मृतीचा समर्थक आहे. जाहीरपणे आरक्षणाचा विरोधक आहे. जाहीरपणे छत्रपती शिवाजी महाराज, महात्मा फुले, शाहू महाराज, बाबासाहेब आंबेडकर यांचा विरोधक आहे. असा शंकराचार्य केवळ भारतीय जनता पार्टीचा विरोधक आहे म्हणून मुंबईमध्ये आल्यानंतर उद्धव ठाकरे त्याचं पाद्यपूजन करतात, लक्षात घ्या. आणि ते पाद्यपूजन समंत्रक करतात, ब्राह्मण बोलवले जातात. अरे हे ही विचारधारा हे प्रबोधनकार ठाकरे यांना मान्य आहे का? म्हणजे जो शंकराचार्य प्रबोधनकार ठाकरे यांच्या विचारांचा कट्टर विरोधक आहे तो केवळ भारतीय जनता पार्टीला विरोध करतो म्हणून तुम्ही त्याचे पाद्यपूजन करणार, त्याचे पाय धुणार, म्हणजे तुम्ही कोणत्या मानसिकतेमध्ये जगत आहात? आणि मग तुमच्याकडे हा जो वोट बेसर आहे तो तुमच्यावर कशाला विश्वास ठेवीन? लक्षात ठेवा, तो तुमच्यावर कशाला विश्वास ठेवील? आणि हे सगळेजण लक्षात ठेवा, हे सगळेजण या ब्राह्मणी व्यवस्थेचे, कर्मकांडी व्यवस्थेचे, मनुवादी व्यवस्थेचे, सनातनी व्यवस्थेचे गुलाम आहेत. मग ते अजित पवार असतील, लक्षात ठेवा, अजित पवार आणि अजित पवार उगं थोडेसे अजून थोडे उद्धव ठाकरे यांच्यापेक्षा थोडे पुरोगामी आहेत, परंतु थोडे किंचित या गोष्टीला अर्थ नसतो. भूमिका ही रोखठोक असायला पाहिजे. देवेंद्र फडणवीस यांची भूमिका ज्या पद्धतीने रोखठोक भूमिका आहे अगदी तशी रोखठोक भूमिका असायला पाहिजे, परंतु तशी रोखठोक भूमिका नाही. राष्ट्रवादीचे जेवढे पदाधिकारी आहेत, लक्षात ठेवा, शिवसेनेचे जेवढे पदाधिकारी आहेत हे सगळे एक प्रकारे या मनुवादी सनातनी ब्राह्मणी व्यवस्थेचे हस्तक आहेत, लक्षात घ्या. त्यामुळे या लोकांचा आणि प्रबोधनकार ठाकरेंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, महात्मा फुलेंचा, शाहू महाराजांचा, बाबासाहेब आंबेडकरांचा कसलाही लांबून सुद्धा संबंध उरलेला नाही. केवळ मुखाने नाव घेण्यात अर्थ नसतो, आचरण काय आहे? आचरण शून्य असणारी ही माणसं आहेत.
आणि या विचारधारेला सुद्धा कधीही बळ देताना हे माणसं दिसत नाहीत. लक्षात घ्या, ज्यावेळेस एखाद्याला विधान परिषदेवर घ्यायचं असतं, राज्यसभेवर घ्यायचं असतं, त्यावेळेस सुद्धा हे लोक मनुवादी लोकांनाच निवडतात. आणि मग अशा पद्धतीने जर वाटचाल या लोकांची असेल तर मात्र या लोकांना बेसरूट वोटर राहणार नाही. तो जवळपास जास्तीत जास्त एक टक्का आहे, लक्षात ठेवा, मॅक्झिमम एक टक्का आहे. ॲक्च्युली तो zero point dash dash percent आहे, zero point one percent, zero point five percent याच्यापेक्षा जास्त नाही. आणि हे या लोकांनी स्वतःच केलेलं आहे. आता या लोकांनी तर सेटलमेंट केली, लक्षात घ्या, या लोकांनी सेटलमेंट केली. जेवढे काही मराठा नेते आहेत, ओबीसी नेते आहेत, अनेक दलित समाजातले सुद्धा अनेक नेते आहेत, हे सगळेजण आता भारतीय जनता पार्टीच्या आडोशाला गेलेले आहेत. आणि यांनी आपापल्या, जसं मोगलांचं राज्य असायचं त्या पद्धतीने हे लोक तिथं सरदारकी मिळवण्यामध्ये, छोटं मोठं पद मिळवण्यामध्ये आणि त्यामध्ये समाधान मानून त्यांचं सुरू आहे. आणि यामुळे महाराष्ट्रामध्ये पेशवाई आलेली आहे, लक्षात घ्या. आता काँग्रेसचा जो प्रदेशाध्यक्ष आहे ते मात्र बिचारे इमानदार दिसत आहे, परंतु बाकी काँग्रेस पार्टी ही राष्ट्रवादीप्रमाणेच आहे, लक्षात घ्या. हे सुद्धा मनुवादीच्या वळचणीला बसलेले आहेत, यांचा आणि विचारधारेचा सुद्धा काही संबंध नाही. हे सुद्धा सगळे कर्मकांडी आहेत, हे सुद्धा सगळे ब्राह्मणी व्यवस्थेचे गुलाम आहेत, यांचं सुद्धा आचरण त्याच पद्धतीने आहे. मुखाने शिवराय फुले शाहू आंबेडकर हे नाव घेण्यामध्ये काही अर्थ नसतो. आणि आता हे खरं त्यांचं पराभवाचं कारण आहे, यांच्या कारण यांच्याकडे बेसरूट वोटर नाही, लक्षात ठेवा. आणि वंचित बहुजन आघाडी, लक्षात ठेवा, वंचित बहुजन आघाडी अत्यंत प्रामाणिक आहे, विचारधारेशी शंभर टक्के बांधील आहे, लक्षात घ्या. फक्त वंचित बहुजन आघाडीला उज्ज्वल भविष्य आहे आणि भारतीय जनता पार्टीसोबत न जाता शिंदे असतील, अजित पवार असतील, कुणासोबतही जा, काँग्रेससोबत जा किंवा अन्य कोणत्याही पक्षासोबत युती करा, परंतु लक्षात ठेवा वंचित बहुजन आघाडी, आता मी काही एवढा मोठा नाही, माननीय प्रकाश आंबेडकर साहेब हे देशाचं नेतृत्व करणारे नेते आहेत, तरी पण मला एक वाटलं म्हणून एक गोष्ट सांगतो, लक्षात ठेवा. महाराष्ट्रामध्ये मराठा ओबीसी या वादामध्ये वंचित बहुजन आघाडीने न पडता, लक्षात ठेवा, आणि या वादामध्ये सामील जे लोक आहेत, लक्षात ठेवा, प्रत्यक्ष मीडियावर बोलणारे जे लोक आहेत, मी नाव घेणार नाही, कोणीही असो, त्यांना सुद्धा पक्षामध्ये घेऊ नका. लक्षात ठेवा, तुम्ही मराठा समाजाचे लोक पक्षामध्ये घ्या, ओबीसी समाजाचे घ्या, कोणत्याही समाजाचे नेते घ्या, परंतु या वादामध्ये अडकलेल्या लोकांना तुम्ही पक्षामध्ये घेऊ नका. आणि मग बघा, मग गाठ बांधा. वंचित बहुजन आघाडीला अत्यंत उज्ज्वल काल आहे. लक्षात ठेवा, हे जे खोटे पुरोगामी आहेत, हे जे खोटा चेहरा धारण केलेले आहेत, उद्धव ठाकरे असतील, शरद पवार असतील, अजित पवार असतील आणि काँग्रेसचे सुद्धा प्रदेशाध्यक्ष वगळता इतर नेते, यांचा मुखवटा आहे. लक्षात ठेवा, यांचा विचारधारेशी कसलाही काडीमात्र संबंध नाही. आणि अशा वेळी एक स्ट्रॉंग विचारधारेचा बेसरूट वोटर असणारा पक्ष म्हणून वंचित बहुजन आघाडी, लक्षात ठेवा, फार मोठी झेप घेऊ शकते. एवढी मोठी झेप घेऊ शकते की राज्यामध्ये सत्तासुद्धा स्थापन करू शकते. एवढे मोठं उज्ज्वल भवितव्य वंचित बहुजन आघाडीला आहे आणि तो प्लॅटफॉर्म आदरणीय बाळासाहेब आंबेडकर यांनी उपलब्ध करून दिलेला आहे. त्यामुळे बिनधास्तपणे सत्तेमध्ये भाजप येईल, कोण येईल, मोदी येईल, काय येईल याचा विचार न करता बिनधास्तपणे वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी वंचित बहुजन आघाडीसोबत ठाम राहा. आजच्या पुरतं एवढंच. रामकृष्ण हरी, जय जगद्गुरू, जय शिवराय, जय भीम.